आम्ही बंटेच्या घरी आलोय, नवरीला घ्यायला आलोय आम्ही तिच्या घरी. आणि मी तुम्हाला बंट्याचं घर दाखवते सगळं. बंटे, आज बंटीचा birthday. Thank you. Happy birthday Bante. चल ग.
ज्योती आणि रितेश यांचं तुम्ही लग्न तर बघितलंच असेल. तर त्यांचं लग्न झाल्यानंतर आज तिचं आहे परतमूळ, तर पहिलंच परतमूळ आहे. आणि भूषण आणि मी, मी तिला घ्यायला आलो होतो तिच्या सासरी. तर मला वाटलं की तिचं सासरचं घर पण तुमच्यासोबत शेअर करावं, तर मी तुमच्यासोबत तिचं सासरचं घर पण तुम्हाला दाखवते. तर हा तिचा हॉल आहे आणि आज तिचा बड्डे असल्यामुळे रितेशने तिला रात्रीचं सरप्राईज बड्डे सेलिब्रेशन केलं होतं. तर हेच तिचं थोडं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आणि इथे आता आम्ही सगळे गप्पा मारत बसलेलो आहे. तर मी तुम्हाला वन बाय वन सगळ्यांची ओळख पण करून देते. तर सारिका ते तिच्यासोबत आलेले होते, तर ते पण आज आता आमच्यासोबत येणार आहे.
बंटी सोबतचा कलर दाखव. हा एक आहे कलवरा. बंटे दाखव, सांग कोण कोण आहे बंटे, ओळख करून दे ना आम्हाला. ही नवरी, मग नवरीच होती आता मग. आणि या त्यांच्या सासूबाई ते, आणि ही बंटीची मावशी, आणि या आजी बंटीच्या तुमची. तिचा कलवरा. नवरदेव कुठे? नवरदेव.
खूप म्हणून माझी बरं आहे आज.
नाही नाही, रडतायत थोडे. नाही नाही, या बाप्पा, डोळ्यात बघा, डोळ्यात. रडल.
रडू ती नाही रडती, तू रडू राहिला.
काही नाही, काही नाही, तीच रडल बघा.
नाही तर जा बाबा तिच्या बरोबर.
थोड्या वेळाने.
नाव घे चल.
लगेच नाव घे, लगेच नाव घे. किती नाव घे.
बंटीला आता आम्ही घेऊन आलो आहे घरी आणि तिला जी सासरकडून शिदोरी आली होती तर ती आम्ही सगळी एक एक उघडून बघतोय आणि सगळ्या भावबंधांना बोलवतात आणि ती शिदोरी ओपन करतात. तर इथे आम्ही तेच करतोय सगळेजण.
मॅडम बोला.
मी तुला छान मेकअप करते.
सोडून देऊ तुम्हाला.
आम्ही सगळे चाललो आता नाशिकला प्रज्ञा मामीच्या डोहाळे जेवण. आणि केवढी गँग आहे आमच्या गाडीत.
तू दिसतच नाही बघ.
मी नाही दिसत. एक मागे दाखवतो, एक दोन तीन चार, आणि ती एक कोपऱ्यात कोपऱ्यात एक दिसत नाही.
मांडीवर बसली. एक मांडीवर एक मांडीवर बसली.
दिसली दिसली दिसली. पाच लोक मागे, पाच पुढे दोन, सात, तीर्था एक आठ.
ड्रायव्हर वेगळे.
ड्रायव्हरची फुल शायनिंग आहे.
गॉगल.